नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्याकडे देखील जर जुनी साडी असेल किंवा जुनी ओढणी असेल आणि साडी किंवा ओढणी जर नसेल तुमच्याकडे, तर तुमच्याकडे जर चेहऱ्यासाठी असा स्टोल वापरतो आपण तो देखील असेल तरी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. जर तुमच्याकडे देखील असे काही मटेरियल असेल जुने तर ते बिलकुल फेकून देऊ नका, कारण आपण या जुन्या ओढणीपासून किंवा साडीपासून किंवा जुन्या स्कार्फपासून आपण या ठिकाणी अशी एक गोष्ट बनवणार आहोत की जी बनवल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कपाटाची कधी गरजच पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण आपण या ठिकाणी आज खूप मोठी पैशाची बचत कशी करायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे असे कार्डबोर्ड जे म्हणजे जो बॉक्स असतो त्याचे काही तुकडे आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. एक दोन तुकडे असले तरीही चालेल आणि जो कार्डबोर्डचा जो तुकडा आहे, पुट्टा आहे, तो आपल्याला जाडसर या ठिकाणी वापरायचा आहे. बघू शकतात मी या ठिकाणी एक ओढणी घेतलेली आहे. तुम्ही ओढणी घेऊ शकतात किंवा साडीचा असा कट केलेला सेम ओढणीच्या आकाराचा भाग देखील घेऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये आजीबाई असेल, आजीबाईचे भरपूर असे पातळ असतात, लुगडे असतात, ते देखील त्या देखील त्याचा देखील एखादा असा मोजमाप घेऊन तुम्ही ओढणीच्या आकारामध्ये त्या साडीला किंवा लुगड्याला अशा प्रकारे कट करून तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. आणि बघू शकतात मी या ठिकाणी जो कार्डबोर्डचा तुकडा घेतलेला आहे तो या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी मी पिनच्या मदतीने पॅक करून घेत आहे, जेणेकरून मला व्यवस्थित ते शिवायला व्यवस्थित जमेल. बघू शकतात अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. खालची जी भाग आहे ओढणीचा त्या ठिकाणी मी हा कार्डबोर्ड या ठिकाणी लावलेला आहे आणि बघू शकतात अतिशय सोपी पद्धत आहे, कुणालाही सहज जमेल अशी सोपी पद्धत या ठिकाणी आहे. त्यानंतर मी हा सर्व जो भाग आहे कडेचा तो पूर्ण या ठिकाणी दोऱ्याच्या मदतीने शिवून घेत आहे. तुम्ही पूर्ण देखील शिवू शकतात किंवा तुम्हाला जर जाडसर वस्तू यावर ठेवायची असेल म्हणजे अगदी हलके कपडे जर तुम्हाला ठेवायचे असेल तर तुम्ही फक्त चार बाजू शिवू शकतात आणि तुम्हाला जर जाडसर म्हणजे अगदी हेवी कपडे यावरती ठेवायचे असेल तर तुम्ही चारही बाजू अशा पूर्ण पॅक करून तुम्हाला हे व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा प्रकारे खालच्या साईडने अतिशय जाडसर असा पुट्टा मी या ठिकाणी लावलेला आहे. त्यानंतर सेम मेजरमेंट घेऊन आपल्याला या ठिकाणी वरचा जो भाग आहे एक असं थोडंसं अंतर सोडून या ठिकाणी मी दुसरा पुट्टा सेम खालच्या पुट्ट्यासारखाच अटॅच करत आहे. चारही बाजू आपल्याला अतिशय सुई धाग्याच्या मदतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने हे फिक्स करत आहे, जेणेकरून मला शिवायला ते व्यवस्थित मेजरमेंट कळावं यासाठी मी या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने याला फिक्स करत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकता जर तुमच्याकडे कोणी हॉस्टेलवर राहत असेल किंवा तुम्ही जर रेंटने रूमवरती राहत असेल, तुम्हाला शिफ्टिंगला इतर कुठेही तुमची ट्रान्सफर होत असेल तर ही ट्रिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण काय होतं की हॉस्टेलवरती आपण कपाट खरेदी करू शकत नाही, तर अशा वेळेस आपल्याकडे हॉस्टेलवर देखील मुलींकडे भरपूर असे कपडे असतात आणि अतिशय सोप्या आणि फ्री कॉस्टवाल्या तुम्ही हा कपाट या ठिकाणी तयार करू शकता, ज्यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. आणि एक मेन म्हणजे याचं वैशिष्ट्य असं आहे की अगदी कोणालाही हे जमेल इतकं सोपं आहे. आणि फक्त आपल्याला या ठिकाणी 2 पुठ्ठे, तो 2 किंवा 3 तुम्हाला जितके कप्पे या ठिकाणी बनवायचे आहे तितका पुठ्ठा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आणि फक्त सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला हे व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा आणि इतरांना देखील पाठवा, कारण त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. बघू शकतात. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात या ठिकाणी पुढच्या समोरच्या 2 बाजू आणि पाठीमागच्या बाजू देखील या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे आणि अगदी सोपं आहे. बघू शकतात सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. मशीनची देखील या ठिकाणी आपल्याला गरज लागणार नाही आहे. अशा पद्धतीने मी 3 पुठ्ठ्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तुम्ही यापेक्षा जास्त देखील वापरू शकता. तुम्हाला जितके पुठ्ठे वापरायचे असेल तितके देखील तुम्ही कप्पे या ठिकाणी बनवू शकतात. आता मी व्यवस्थित याला पॅक करून घेतलेला आहे आणि जो वरचा उरलेला भाग आहे त्याला अशा प्रकारे गाठ मारून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला थोडासा भाग वरच्या ठिकाणी ठेवायचा आहे, जेणेकरून आपण त्याला व्यवस्थित अडकवू शकतो. आणि बघू शकतात फ्री कॉस्टवालं आपलं या ठिकाणी अतिशय सुंदर असं कपाट तयार झालेलं आहे. तुम्ही यामध्ये छोट्या मोठ्या कितीही वस्तू ठेवू शकतात आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कप्पे बनवू शकतात. लहान मोठे छोटे कसेही तुम्हाला कप्पे तुम्ही या ठिकाणी बनवू शकतात. आपण याला कप्पे बनवण्याचं एकच कारण आहे की काय होतं की आपल्याकडे भरपूर असे छोटे छोटे कपडे असतात, सॉक्स वगैरे इकडे तिकडे पडलेले असतात, तर तुम्ही वेगवेगळ्या पार्टमध्ये याला एका पार्टमध्ये छोटे ड्रेस ठेवू शकतात किंवा एका पार्टमध्ये तुम्ही सॉक्स ठेवू शकतात. अशा प्रकारे रुमाल देखील असे ठेवू शकतात. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकतात अतिशय सुंदर आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास इतरांना देखील पाठवा.